चला चला आज चला बघूया. सगळ्यात पहिला हा जो तुमचा दरवाजा दिसतोय ना, हा समोरचा दरवाजा तुमचा, हा तोडून टाकायला लागेल. हो हो, तोडावा लागेल, दुसरा विलाज नाही त्याच्यावरती काही. दरवाजामधनं निगेटिव्हिटी साथ येते, आपल्याला पॉझिटिव्हिटीच पाहिजे, त्यामुळं हा दरवाजा तोडायला लागेल, त्याच्यावर काही उपाय नाही. त्यामुळे तुमच्या घरात भांडणं होतात. हां, ही जी TV तुम्ही ठेवल्या ना इथं चुकीच्या दिशेला आहे. ह्याचं तोंड इकडं नाही पाहिजे, ह्याचं तोंड समोर पाहिजे. म्हणजे कसं बघणाऱ्यांनी असं बघितलं पाहिजे, हे असं तिरकं करून नको. त्यामुळं काय होणार आहे, तुमच्या शारीरिक अडचणी वाढत चाललेल्या आहेत घरातल्या. त्यामुळे TVची दिशा बदलून टाका आणि TV ठेवायला स्टँड घ्या. कळालं? वरचा स्टँड. हां, ओहो, हे काय, हे सोपे असे इकडे चुकीचं आहे, चुकीचं आहे. इथं बसून आहे ना तुम्ही इकडच्या साईडला जे बघणार आहे ना ते एकदम चुकीचं आहे. तुमच्यासाठी नकारात्मक सगळ्या गोष्टी घडणार आहेत. तुम्हाला जर चांगल्या गोष्टी घडाव्या असं वाटत असेल तर हा सोफा, काळ्या कलरचा सोफा पहिला विकून टाका आणि नवीन शुभ्र कलरचा सोफा घ्या. हां, हा तुमचा किचनचा ओटा आहे. हा हा कलर हां अजिबात चालणार नाही, कळकट मळकट कलर चालणार नाही. इथं तुम्ही ग्रेनाईटची व्हाईट कलरची फरशी घाला, व्हाईट पांढरा कलर. त्यामुळे काय होणार आहे, स्वयंपाक करतानाही मनाला शांतता आणि खातानाही मनाला शांतता. आणि ह्यामुळंच तुमच्या हाताला चव येईना झाल्या. पहिला लवकर हा सगळा किचन कट्टा फोडून काढा. हां, त्याशिवाय काही खरं नाही. हे काय, तुम्ही मशीन इथे ठेवले, इथे कपड्याची मशीन? नाही हो, नाही चालणार. अशाने कसं होणार बरं? हे कपड्याची मशीन इथे नाही पाहिजे, ही कपड्याची मशीन तिकडे आत पाहिजे बाथरूममध्ये. इथं ठेवल्यामुळे ना तुमचा मुलगा अभ्यास करत नाही, त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही. इथली ही जागा बदलली पाहिजे. हां, इथे बाथरूम आहे का? हे काही चुकीचं बाथरूम आहे सगळं. घरातला वाढणारा कलह, घरात होणारे वाद विवाद, अशांतता, झोप लागत नाही, सगळं हे कारण आहे. कारण का बाथरूमला बसताना तोंड आपलं इकडे सरळ पाहिजे, सरळ, उलट्या दिशेने नाही. लगेच फोडायला घ्या, लगेच. हे मंदिर आहे का? इथं मंदिर लावले का तुम्ही? चुकीचं आहे, चुकीचं आहे. नाही नाही, पहिला एक काम करा, मंदिर उचलून खाली ठेवा, त्याशिवाय शांतता काही लागणार नाही आहे. मंदिरच्या खाली 4 थर विटाचे लावून मग त्याच्यावर मंदिर ठेवायचं, तोपर्यंत तुम्ही काही सुखी होत नसताय. चला, ते पण काम करायला घ्या.
काय मग तुम्हाला कसं वाटलं? बरं वाटलं ना सगळं सांगितलेलं दाखवलेलं? आता बघा, हे जे तुम्ही उपाय केले ना त्याच्यानंतर तुम्हाला इतकं म्हणजे इतकं तुम्हाला फरक पडेल ना की तुम्हाला वाटणारच नाही की पहिलं आपल्या घरात असं होत होतं ना, आता एवढं घर शांत झालं. तुम्ही बघा, मला फोन करून सांगशील आवर्जून. माझा काही नंबर मी देते की मी आमचं काही काम आहे, बिझनेस आमचा. आमचा बिझनेस काय, घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी पुरवणं, जसं की स्टाईल, फरशा, ग्रेनाईट, पुन्हा तुम्हाला सांगते संडास बाथरूमची भांडी, बेसिन, हे सगळं. त्यामुळेच तर हा धंदा काढला आहे ना. आ.